नमस्कार मित्रांनो, BR Chopra यांच्या महाभारत या मालिकेत भीम ही भूमिका साकारणारे अभिनेते praveen kumar sobti यांचे निधन झाले आहे. दिल्लीमधील अशोक विहार येथील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 74 वर्षाचे होते. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून ते गंभीर आजारी होते. त्यांना पाठदुखीची समस्या जाणवत होती. काही महिन्यांपूर्वीच त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली होती. मात्र सोमवारी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या महाभारत या मालिकेतील भीम या भूमिकेला प्रेक्षकांची खूपच पसंती मिळाली होती. त्यांच्या फिटनेसमुळे ते नेहमीच चर्चेत असायचे. फिटनेसमुळे त्यांना चित्रपट व मालिकेत बॉडीगार्ड आणि विलनच्या भूमिकेसाठी अनेक ऑफर येत होत्या आणि याच कारणामुळे त्यांना भीम ही भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती. त्यांनी 30पेक्षा अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. याआधी ते हॅमर आणि डिस्कस थ्रो एथलीट होते. एशियन गेम्ससाठी त्यांना 2 गोल्ड मेडल देखील मिळाले होते. एवढंच नाही तर ते अभिनय क्षेत्रात येण्याआधी BSFचे जवान देखील होते. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.